काय ग बाय, बरी आहे का?
हो, बरी आहे. तू बरी आहे का?
मी पण बरी आहे बाई. बोटी धंदो पाणी खय चालले म्हणजे?
बरं चाललंय.
आमच्या बोटी पण यावेळी धंदो जाम झाला, तो मा नवऱ्यान माठी सात तोड्या गंथन करून दिली.
मला बनवून दिली मा नवऱ्यान सात तोड्या गंथन.
मग काय, बरं चालले ना सबन?
बरं चाललंय.
चल आता बोटेन बोटीवर जाऊ, चल.
भाई, ए राजा, ते होड ना, होड, होड, गाठे होड. तर नीट गाठ होड. या गाठे बघितले ना पांडे, हे कुठं हुटत नाही. दालदी लोकांच्या कधी गाठे मारता.
हेच गाठे पाहिजेत.
हेच गाठे पाहिजेत. काय ना नाकवा, यंदा काय धंदे पाणी लिहायचं आहे का नाही तुमच्या बोटीला?
हा, बोटीला सात आठ पाटे होते.
काय बोलता? चला, बरं आहे. नाही, तू काय म्हणता विलास? तू काय?
बरस.
हा?
बरस.
बरं, बरं चाललंय. हा, तुम्ही काय म्हणता गजाभाऊ?
मला होता, चार पाच पाटे होते आणि दोन गोरं होते, बर्फात मारले.
अच्छा, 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 बरं आहे तरी. मला पण यंदा या आता गेलतो ना या उदाना, तर बरं उत्पन्न झालं मला पण. मोठा मावरा झाला, बोंबील मावरा पण झाला, तर व्यवस्थित होतं यावेळी.
ए भाई साहब, यहाँ क्या कर रहे हो?
यहाँ क्या कर रहे हो? तू कुधरा?
मैं कंपनी से आया हूँ.
कंपनी से आए हो? ये कंपनी से क्यों आए तुम?
चलो, मेरे साथ कंपनी में चलो.
तेरे साथ कंपनी में क्यों चले हम? इधर हमारी बोटा है, वो कौन संभालेगा? हम आमचे बोटी में, हम आमचा मालिक है और तुम्हारे हाथी खाली उधर काम करके हम तेरे साथ कंपनी में आएंगे? नहीं, नहीं, हम नहीं आएंगे.
कितनी देर तक ये पाप का धंधा करोगे?
अरे बाबा, ये पाप का धंदा नको बोलू, ये आमचा बापा धंदो आहे, समजला का? है ना? मग तू मरशन साल मांडो, तू ज्या कोणाला घ्यायला आले ना, त्याला घेऊन जाय, आम्ही मात्र या नाही, आहे की नाही रे? हा, जाय तू.
ए नाकवा, ए नाकवीन, केवढं संतापलेत?
त्याला संतापून आता काय, तो कोण आलतो कंपनीतलं मोठा अधिकारी नाही, पण त्या बोलण्यानुसार मला सांगता तुम्ही पण कामावर जा सांगता. आता आपल्या एवढ्या धंद्यात व्यवस्थित चालले.
हा ना.
हा ना, आता कामावर जा, आपल्या मावरा केवढा चांगला पडता. सांगता हमारे कंपनी में चलो सांगता. डोका ना सनकेन. हा? तुला काय वाटतं?
बरोबर आहे.
म्हणजे तुझं काय आता, तू बोटीला यंदा काय उत्पन्न?
काय उत्पन्न बरं.
व्यवस्थित झाला ना?
व्यवस्थित चाललंय सब.
चला, बरं आहे. चल, नाकडनं थोडी फिरून आणतो जरा, मन मोकळं करून आणतो.
अरे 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 देवा देवा देवा, अरे देवा, काय केमिकल आहे, काय केमिकल आहे यो. आम्ही मच्छीमारांना आता धंदो करायची नाही. काय यो औद्योगिक क्षेत्रातलं काय केमिकल आहे वाहून यो. पूर्ण पूर्ण मावरा तरंगले, पूर्ण लहान मोठा दखला मावरा तरंगले. चला आजच्या आज जाऊन ना गावच्या सरपंचाला भेटायला लागेल, जसं मच्छीमारांना एकत्र करावं लागेल.
ए नाखवा, कवडं टाइम झालो, जेवायला जाय का?
थांब नाकवीन, आज तुला काहीतरी अंग आहे. आता मला जेवण गोड नाही लागेल. थांब, आलो, थांब. हात दे. अगं, तुला 2-3 दिवसापासून काहीतरी हांगे होतो.
काय झाला?
अगं, आपली बोट विकायला काढली.
हा केव गा?
काय घेऊ ग? आपली बोट ठेवून काय करा? काय धंदे पण यश नाही मिळेल, ठेवून काय करा बोट?
ते पण आहेच.
मग घे.
ओ, माहिती पडलं का तुम्हाला? विलास बोट विकायला काढले.
हा माहिती आहे मला, आणि तुला पण काहीतरी अंगे आहे मला. चल बोलता खरं सांगेन तर त्यांचीच बोट नाही, गावातले आपले विलास, विजय, तो नामी आणि गणपत यांचे पण बोटे विकायला काढलेत आणि त्याबरोबर आपली पण बोट आहे. तर आता येणारा म्हणजे विनाशकाली वाढवण बंदर, त्यामुळे आपला धंदो पूर्णतः नष्ट होणार आहे. त्यावेळी मी तू ऐकला पाहिजे होता कदाचित. म्हणजे तो अधिकारी आलतो हांग्याला घरा की चला कामावर चला, कामावर चला, पण त्यावेळी आपण निष्काळजीपणा दिला, म्हणजे दुर्लक्ष केलं त्याखाली. खरंच आज त्या गोष्टी मला आठवण येतात. आणि खरं करीन तर आपण पण काय करतील, आपण पूर्वज हा धंदा पकडून राहिला आणि आज यावेळी आपली अधोगती झाली या केमिकलमुळे आणि आता येणाऱ्या विनाशकारी वाढवण बंदरामुळे. खरंच जाम दुर्दैवी गोष्ट आहे.
काय रे नाकवा, आपली सब वाट लागली ती.
खरं वाट लागली, त्यामुळे चढ भले दखले उदास म्हणे.
काय झालं तुमच्या बोट्यांचं आता?
काय झालं आता, दखले काढल्यात आपल्या दखल्यांचे बोटे, आमचे बोटे विकायला.
आमच्या तांडला ना बोट विकली.
तेच झाले ना, काय करेन तर आता धंद्यात काय रेलेलंच नाही मिळेल. एक काम करूया आपण, आपण एक महाओळखी अधिकारी आहे, त्याला जाऊन भेटूया.
ठीक आहे ना, जाऊ ना आपण.
हा तुला काय वाटतं?
चालेल, जाऊया.
हा त्याला जाऊन भेटूया, तो काय बोलतो बघूया.
कारण की आता पहिले कधी आपल्या धंद्यात यश आलेलं मिळे नाही.
चालेल ना?
हे वाढतं केमिकल प्रदूषण, त्यामुळे आपल्या धंदा एकदम
ठीक आहे, चला आजच आपण दुपारची निघू. हा
ठीक आहे,
हा चालेल ना.
चला,
चल.
नष्ट झालेला आहे. आणि.
चटणी चला, चटणी जाऊ.
साहेब, येऊ का?
हा, या या.
साहेब, नमस्कार.
नमस्कार. काय झालं तुमचा?
साहेब, आम्ही दांडी गावातला बोईसर. आमचा प्रॉब्लेम काय ना, आमचा एक म्हणजे आम्ही दाखला मच्छीमार आहात, तर आमच्या खाडीमध्ये, आमच्या समुद्रामध्ये एवढ्या प्रमाणात केमिकल होडलेलं आहे की आमचे मासेमारी करणं एकदम दुष्वार झालं आहे आमचा. जे आमचा उदरनिर्वाह करण्या म्हणजे जीवनदायिनी आमची खाडी, त्या केमिकलच्या पाण्यात या MIDC वाल्यान एकदम घाण करून टाकिले.
अरे, तुमचा एवढाच प्रॉब्लेम आहे ना? ते काय झालं माहिती आहे का, आता दोन तीन कंपनीचं टेस्टिंगचं पाणी ते आता सोडलेलं आहे, त्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. ते 2-3 दिवस चालेल, नाही तर बंद होऊन जाईल. ते ETP वाल्यांशी बोलणं झालेलं आहे माझं. ते 2-3 दिवसच आहे, नंतर ते बंद होऊन जाईल, नॉर्मल सर्व होऊन जाईल.
अच्छा अच्छा. काय ना साहेब, आम्ही एकदम घाबरालता. बरं झालं तुम्ही सांगितलं की ते म्हणजे तात्पुरतं आहे, कारण की काय आहे ना, एवढ्या दिवसापासून आहे ना, म्हणजे खाडीत मावरा आणि एवढं तरंगले ना, एवढा मोठ्या प्रमाणात मावरा मेले ना, त्यात समुद्रात पण काही सापडे नाही. त्याकरता आम्ही आमचं निवेदन घेऊन तुमच्याकडे आलता. पण बरं झाला तुम्ही सांगतीला आणि आम्हाला बरं वाटला. धन्यवाद, धन्यवाद साहेब, धन्यवाद.
ठीक आहे, या.
चला, हाय काय वाटलं तर आम्ही परत येऊ का तुम्हाला भेटायला?
आहे, 2-3 दिवसात ते काम तुमचं होऊन जाईल. मग तुम्ही नाही आले तरी पण चालेल, असं काय नाही, आपलं काम होऊन जाईल.
चालेल चालेल, चला, धन्यवाद, धन्यवाद.
ठीक आहे, या या.
चला रे, साहेबांचं आपलं काम तरी ना. चला.
घरी.
हा.
काय रा नाखवा, अधिकारी कने जाऊन पण काय होईना आपला.
हा ना यार, दोन फेरे मारले, तो पण तो फक्त आश्वासनवर आश्वासन देतो आपल्याला. मा एक गोष्ट सुचले मला, अधिकारी अधिकारी जाम झाला. आता एक काम करू आपण, पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट देऊ सर.
तेच करायला लागेल आपल्याला.
चालेल ना? विलासला आणि गजाला बोलाव. हा, आपण कंप्लेंटच देऊ यांच्या नावावर. चल तू, त्याशिवाय या वडणीवर नाही. हा साहेब, तुम्ही तर बोलाल का, हा तर 2-3 दिवसासाठी टेस्टिंग ठेवले ते. हा, आता महिनो झाला महिनो, त्या पाण्याही पण दूषित केले, ते मावरा पण मारून टाकीला आणि रात्री एवढं दुर्गंध येता, आमचं अक्षरशः जीणं दुश्वार झालं ते केमिकलच्या पाण्यामुळे. काय झालं साहेब, नक्की काय आहे ते?
अरे, ते काय माहिती आहे का, आता जे दोन तीन नवीन कंपनी आल्यात ना, त्यांच्यामुळे थोडं टेस्टिंगचं पाणी अजून ते चालूच ठेवलेलं त्या लोकांनी.
अच्छा.
म्हणून हा प्रॉब्लेम होत आहे. पण तरी पण आमचं पत्रव्यवहार झाले त्यांच्याबरोबर.
अच्छा.
तर त्यांना सर्व लेटर वगैरे दिलेलं, पत्र वगैरे दिलेलं, त्यांच्याशी बोलणं पण झालं. ते थोड्या दिवसात बंद करून टाकतील. आणि असंच काय असेल ना, तर मी उद्या त्यांच्याकडे जाऊन येतो आणि ते सर्व जो आहे ना प्रॉब्लेम, तो क्लिअर करून टाकतो. तुम्ही त्याची काळजी करू नका, मी सर्व काम करून टाकतो.
नक्की ना साहेब?
हो हो.
कारण की आता महिना झाला आणि खूप खूप एकदम खूप वाईट परिस्थिती आहे साहेब, वाईट परिस्थिती आहे आमची. बघा, आमच्याकडे लक्ष द्या, काळजी घ्या आमची साहेब.
हो, मला पण कळते. मी करतो ते. तुम्ही आता जावा, मी बघतो ते सर्व काय आहे ते. या तुम्ही या.
ठीक आहे, ठीक आहे सर. चला.
आता तरी येऊन ना भाऊ.
हा, आता देव जाणे आता.
तेच ना.
हे बघा झाले सर्व.
मी काय बोलता, या अधिकारीकडे जाऊन काय वया नाही आपलं, समजलं ना? दोन फेऱ्या मारले, पण त्या बोलण्यावरच्या नाही वाटता की तो फक्त बाता उडविता, समजला ना? हां, त्यानंतर आपण आता पोलीस स्टेशनला पण जाऊन राहिला. पोलीस स्टेशनवाला काय सांगतात आपल्याला की तुम्ही एक कोर्ट कचेरी लफडेमणी घेऊ पडतात, समजला ना? आता आपण कोणाला गारणं करूया हा, समजला? आता एकाच एकाच व्यक्तीकडे आपण गारणं करू शकतो, शेवटचा, शेवटचा आणि शेवटचा, आपली ग्रामदेवता आई उद्धारी माता. हां, आपल्या मंदिरात जाऊ, आपल्या देवीला आपलं दुःख सांगू, तीच आपलं ऐकेन. ठीक आहे ना? चला, दखल्या गावकऱ्यांना बोलवा.
माता कुलदेवी स्मरता तव ते सुंदर मुखकमल भवभय सारे विसरुनिया जाती.
बाप्पा,
उद्धार उद्धार
बजरंगबली हनुमान की,
झाला उद्धार.
आज आम्ही तुमच्या दारात आलो, तर त्यासाठी एक मोठं कारण आहे. ते कारण म्हणजे गेल्या काही महिन्यापासून आम्ही त्रस्त आहे. आपल्या जीवनदायिनी खाडी आणि आपला दर्या हा बाप, या दर्यात आणि खाडीमध्ये या MIDC सारख्या या मोठ्या प्रकल्पाने आपलं खाडी आणि समुद्र एकदम प्रदूषित करून टाकलेला आहे. त्याकरता आपला हा मच्छीमार समाज हा पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे, पूर्णपणे त्यांचा धंदा बंद होण्याच्या मार्गावर आहे. त्याप्रमाणे त्या उग्रवासाने आमच्यावर हानीसुद्धा होत आहे. माऊली, तुम्ही काहीतरी करा आणि हे प्रदूषण दूर करा. गणपती बाप्पाला सांगून हे प्रदूषण त्यांच्या सोंडीने खेचून हे ज्या ज्या लोकांनी हे प्रदूषण केलं आहे त्यांच्यावर फेका. त्याचप्रमाणे माऊली, वालवण बंदरासारखे हे मोठे विनाशकारी बंदर आपल्या ठिकाणी येत आहे, त्याने सुद्धा आम्हा मच्छीमारांची अधोगती आहे. त्याकरता बजरंगबलींना मी विनंती करतो की त्यांच्या गद्याने त्याच्यावर प्रहार करून ते बंद त्याने नष्ट करावे. माऊली, आम्हा सर्व मुलांची, आम्हा गावकऱ्यांची तुम्हाकडे एकच विनंती आहे, हे प्रदूषण, हे मोठं वाढवण बंदर आहे, ज्याने आपल्या समुदायाला हानी होणार आहे, ते तुम्ही रद्द करावे. माऊली रद्द करावे, माऊली रद्द करावे.
आई उतारी माते की
जय.
राखवा.